श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर बघा मैत्रिणींनो, आता दसरा जवळ आलेला आहे आणि दसऱ्यासाठी मी हे सुंदर असं केशरी आणि पिवळ्या रंगाच्या झेंडूच्या फुलांचं तोरण माझ्यासाठी बनवलेलं आहे. आणि हे तोरण मी कशा पद्धतीने बनवलेलं आहे, या तोरणासाठी कुठल्या कुठल्या वस्तूंचा वापर केलेला आहे, कुठल्या कुठल्या छोट्या गोष्टी मी यासाठी फॉलो केलेल्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी अगदी बारकाव्यानिशी मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. या तोरणाबद्दल किंवा अशा वस्तूंबद्दल अजून भरपूर व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यामध्ये देखील तुम्हाला भरपूर गोष्टी क्लिअर होतील. आणि सर्वात महत्त्वाचं, या तोरणासाठी कुठल्या कुठल्या वस्तू लागतात हे सगळं मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. आणि ज्या कोणी मैत्रिणी अशा पद्धतीचं तोरण पहिल्यांदाच बनवणार असतील त्यांना कुठल्याही प्रकारची तोरण बनवताना अडचण येऊ नये यासाठी मी ह्या तोरणाची डिझाईन अगदी सिंपल सोबर घेतलेली आहे, जेणेकरून तुमची कन्सेप्ट क्लिअर व्हावी पहिल्या व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यानंतर इथून पुढचे व्हिडिओ जे असतील ते मी तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनचे शेअर करेलच. तर मी जसं जसं तोरण बनवायला घेईल तसं तसं मी तुम्हाला प्रत्येक वस्तूची ओळख करून देईल. आता ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदाच हे बनवणार आहे त्यांच्यासाठी ते फायद्याचं ठरेल, पण ज्यांना आधीपासूनच या तोरणाबद्दल किंवा या वुलन मॅटबद्दल माहिती आहे त्यांनी ते थोडंसं इग्नोर करा. पण ज्यांना अजिबातच ह्या वुलन मॅटबद्दल माहिती नाही आहे, या तोरणाबद्दल माहिती नाही आहे, त्यांच्यासाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी खरंच खूप उपयोगाच्या ठरतील. तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण की मला असं वाटतं ज्यांच्या घरामध्ये लहान लहान मुलं असतात त्यांना घर सोडून बाहेर मुलांमुळे पडता येत नाही, नवीन नवीन गोष्टी शिकता येत नाही. आणि ज्या गोष्टी मला येत आहेत त्या गोष्टी जर मी तुमच्यासोबत शेअर केल्या तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला देखील होईल. आणि जसं की मी प्रत्येक वेळी म्हणते, आपल्याजवळ जे आहे म्हणजे आपल्याजवळ जे ज्ञान आहे ते दुसऱ्यांना दिल्यानं ते कधीच कमी होत नाही, उलटं कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्याला ते परत मिळतच असतं. त्याच्यामुळे मला ज्या ज्या गोष्टी येतात त्या त्या गोष्टी अगदी मी बारकाव्यानिशी तुमच्यासोबत शेअर करत असते. मला असं वाटतं त्या तुम्हाला देखील याव्यात आणि तुम्ही देखील तुमच्या घरासाठी त्या बनवाव्यात. तर बघा, तर हे तोरण बनवण्यासाठी मी आपल्या घरातीलच जो तांब्या असतो त्या तांब्याचा वापर करून अशा पद्धतीचे सर्कल ड्रॉ करून घेतलेले आहेत. तर आज या ठिकाणी मी उलनची पहिलीच वस्तू तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्याच्यामुळे अगदी सोपी आणि प्रत्येकाला जमावी अशी डिझाईन या ठिकाणी शेअर करत आहे. तर बघा, तांब्याच्या साहाय्याने किंवा घरातील एखाद्या छोट्या प्लेटच्या साहाय्याने अशा पद्धतीचे सर्कल आपल्या दरवाजाच्या मापानुसार आपल्याला ड्रॉ करून घ्यायचे आहेत. आणि हे जे आपण पान बनवलेलं आहे ते पान खाली बसेल या अंदाजानं खाली जागा सोडायची आहे आणि त्याच्यानंतरच वरती सर्कल ते ड्रॉ करायचे आहेत. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण सर्कल ड्रॉ करतो आणि खाली मग पानांना जागा आपल्याला कमी पडते. तर बघा, हे तोरण बनवण्यासाठी जो मी बेस वापरलेला आहे तो या ठिकाणी मी कपड्याचा वापरलेला आहे.
तर त्याला रेक्झिन देखील म्हणतात. पण तशा पद्धतीचं जर मटेरियल तुमच्याकडे जर अवेलेबल होत नसेल तर तुम्ही जेंट्स पॅन्टचा जो पीस असतो तो देखील वापरू शकता, किंवा तो जरी नाही अवेलेबल झाला तर टेलरिंग शॉपमध्ये कॅनव्हास वगैरे मिळतो, तो कॅनव्हास देखील तुम्ही वापरू शकता. फक्त जो बेस वापरणार आहोत तो थिक असायला हवा. थिक बेस असेल तर आपलं जे बनवून होणारं तोरण असतं ते खूप छान पद्धतीचं आणि चांगल्या क्वालिटीचं दिसतं. त्यासाठी जो बेस वापरणार आहोत तो थिक असायला हवा. तर पहिला बेस कॅनव्हास, दुसरा बेस जो आहे तो तुम्ही पॅन्टचा कपडा जो असतो जेंट्सच्या पॅन्टचा कपडा तो देखील वापरू शकता, किंवा तिसरा रेक्झिन. तर तुम्हाला जे अवेलेबल होईल ते मटेरियल तुम्ही उपलब्ध करून त्याच्यावरती अशा पद्धतीचं तोरण बनवू शकता. तर पहा, या ठिकाणी मी सगळे सर्कल ड्रॉ करून घेतलेले आहेत. हे सर्कल तुम्ही तुमच्या डोरच्या मापानुसार किंवा तुम्हाला किती लांब ते तोरण पाहिजे त्याच्यानुसार ड्रॉ करू शकता. तर बघा, सुरुवातीला जे आपण पेपरवरती पान कट केलं होतं ते पान या ठिकाणी ठेवून मी अशा पद्धतीने ती पानं ड्रॉ करून घेतलेली आहे. पुढे जाऊन आपल्याला ते पान देखील थोडंसं मॉडिफाय करायचं आहे. मॉडिफाय करायचं आहे म्हणजे त्या पानाला थोडासा आंब्याच्या पानासारखा आपल्याला शेप द्यायचा आहे. आणि ही पानं तुम्ही डायरेक्टली हाताने देखील ड्रॉ करू शकता, पण मी पेपरचा वापर यासाठी केलेला आहे कारण सगळ्या पानं जे आहे ते एका उंचीची बनवून तयार होतील यासाठी. तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, जे तोरण आहे ते कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून बनवताना आपल्याला मोठी जी घडी असते ती सारखी इकडे तिकडे करायला थोडीशी डिफिकल्ट जाते. त्याच्यामुळे आपलं जेवढं तोरण आहे तेवढंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे बनवण्यासाठी. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगते कारण ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदाच हे तोरण बनवणार असतील त्यांना ह्या छोट्या छोट्या टिप्स देखील खूप फायद्याच्या ठरतील. तर बघा, सुरुवातीला मी छोटासा प्लाय खाली ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती हे तोरण आपल्याला ठेवायचं आहे बनवण्यासाठी. तर बघा, ज्या पद्धतीने मी तोरणाचा रोल केलेला आहे त्या पद्धतीने जर रोल केला तर आपल्याला अजिबात समोर असा पसारा दिसत नाही आणि खूप काम करायचं आहे वगैरे असं देखील वाटत नाही आणि आपलं काम देखील सोपं होतं आणि सुटसुटीत आपल्याला काम करता येतं. त्यासाठी मी अशा पद्धतीनेच रोल करत असते आणि मग नंतर कामाला सुरुवात करत असते. तर बघा, हे तोरण बनवण्यासाठी आपल्याला ग्लूगनचा उपयोग करावा लागतो. तर अशा पद्धतीची ग्लूगन देखील आपल्याला लोकल मार्केटमध्ये मिळते, तर ती ग्लूगन तुम्ही लोकल मार्केटमधून खरेदी करू शकता. तर त्यासोबतच आपल्याला अशा पद्धतीची उलन लागते, तर याला फर उलन देखील म्हणतात. तर अशा पद्धतीची उलन देखील तुम्हाला लोकल मार्केटमध्ये मिळेल. ज्या ठिकाणी क्राफ्टचं मटेरियल वगैरे मिळतं त्या ठिकाणी तुम्ही जाऊन इन्क्वायरी करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीची उलन जी आहे ती मिळून जाईल. तर या ठिकाणी मी आज जे तुमच्यासोबत तोरण शेअर करत आहे ते अगदी सोपं आणि कुणालाही बनवता येईल अशा पद्धतीचं तोरण शेअर करत आहे मुद्दामच, कारण की ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदा हे तोरण बनवतील त्यांना अजिबात म्हणजे डिझाईन बनवायला विचार करायला लागावा नाही किंवा वुलनचे कलर चॉईस करायला विचार करावा लागावा नाही, यासाठी मी एकदम सिंपल तोरण तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर बघा, पहिला जो सर्कल आहे तो आपण फिलअप करून घेतलेला आहे. तर अजून भरपूर आपल्याला अशा पद्धतीचे सर्कल बनवायचे आहे आणि ते बनवताना मी तुम्हाला सांगणार आहे ते कशा पद्धतीने फिल करायचे आहे, कशा पद्धतीने चिटकवायचे आहेत. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी खूप छोट्या छोट्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला सगळे बारकावे लक्षात येतील. आणि इथून पुढच्या व्हिडिओमध्ये देखील मी एक सेपरेट डिटेल व्हिडिओ बनवणार आहे, कुठल्या कुठल्या वस्तू लागतात, परत त्या वस्तू वापरायच्या कशा, त्या वस्तू कुठे मिळतील वगैरे, त्या सगळ्या गोष्टींवरती एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी बघायला मिळणार आहेत, पण तरी देखील ज्यांच्या लक्षात आलं नसेल किंवा अजून काही क्वेरी असतील तर त्यांना तो सेपरेट व्हिडिओ बनवल्यानंतर त्यांच्या त्या सगळ्या क्वेरी सॉर्ट आउट होतील यासाठी. तर बघा, दुसरा सर्कल देखील आपण अशा पद्धतीने फिलअप करून घेतलेला आहे. तर हे जे तोरण आहे ना ते बनवायला अगदी सोपं आहे, फक्त ते बनवण्यासाठी जो वेळ लागतो ना तो वेळ भरपूर लागतो. त्याच्यामुळे मी जसं प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असते, आपल्यामध्ये जर पेशन्स असतील, करण्याची जिद्द असेल आणि आवड असेल तर आपण कुठलीही गोष्ट नक्कीच तयार करू शकतो. तर बघा, ज्यांच्या घरामध्ये लहान लहान मुलं आहेत त्या देखील अशा पद्धतीच्या वस्तू मुलांना बघून बनवू शकतात. जसं की आता माझ्या घरामध्ये देखील माझी मुलगी खूप लहान आहे, 1-1.5 वर्षाचीच आहे आणि मुलगा देखील 5.5 वर्षाचा आहे, तरी देखील त्यांना बघून मी ह्या सगळ्या गोष्टी बनवत असते. आणि आपल्याला जर आवड असेल किंवा करण्याची जिद्द असेल आणि आपल्यामध्ये जर पेशन्स असतील तर आपण नक्कीच अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या वस्तू आपल्यासाठी बनवू शकतो. आणि ह्याच वस्तू जर आपण बाहेर मार्केटमध्ये खरेदी करायला गेलो तर आपण बघतो त्याची प्राईस पण भरपूर असते आणि त्या आपल्या घराजवळ अवेलेबल पण होत नाहीत बऱ्याच वेळा. आणि त्याच्यामुळे मग जर आपण अशा पद्धतीच्या वस्तू जर आपण आपल्यासाठीच कस्टमाइज केल्या तर काय हरकत आहे. त्याच्यामुळे मग मी अशा पद्धतीच्या वस्तू मी स्वतः माझ्यासाठी, माझ्या घरासाठी बनवत असते आणि त्या वस्तूंनी माझं घर सजवत असते. आणि मला ती पहिल्यापासून आवड आहे, लग्नाच्या आधीपासून. त्याच्यामुळे मला त्या वस्तू कितीही डिफिकल्ट असल्या किंवा बनवायला कितीही वेळ लागत असला तरी पण अजिबात कंटाळा येत नाही. कारण जसं की मी आधी म्हटलं, जर एखाद्या गोष्टीची आवड असेल तर आपल्याला नक्कीच त्या वस्तू बनवायला अजिबात कंटाळा येत नाही आणि आपल्याकडं जर आवड असेल तर आपल्याला सवड देखील मिळते. तर बघा, हे बनवायला अगदी सोपं आहे आणि ते कशा पद्धतीने बनवते ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. तर काही नाही, फक्त आपल्याला काय करायचं आहे, ग्लूगन घ्यायचे आहे. ग्लूगनच्या साहाय्याने त्या सर्कलवरती ग्लू आपल्याला जसं आपण पेन्सिलने एखादी लाईन ड्रॉ करतो ना त्या पद्धतीने आपल्याला ग्लूगनच्या साहाय्याने सर्कलवरती लाईन ड्रॉ केल्यासारखं ड्रॉ करायचं आहे. आपोआप त्याच्यामधून ग्लू बाहेर येतो आणि ग्लू बाहेर आल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती पटपट अंगठ्याच्या साहाय्याने जी उलन आहे ती चिटकवून घ्यायची आहे.
आणि वरतून आपल्याला दुसऱ्या हाताच्या साहाय्याने थोडंसं प्रेस करायचं आहे. खूप पण प्रेस करायचं नाही, अगदी हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. आणि ते प्रेस करत असताना काळजी घेऊन प्रेस करायचं आहे, कारण की तो जो ग्लू असतो तो अगदी गरम असतो आणि जर तो आपल्या हाताला लागला तर हाताला चटका देखील बसतो. त्याच्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक हे मॅट वगैरे जे आहे ते बनवायचं आहे किंवा हे तोरण वगैरे जे आहे ते बनवायचं आहे. म्हणजे या ठिकाणी मी तुम्हाला घाबरवत नाही आहे, पण मी हे तोरण किंवा ह्या मॅट्स वगैरे बनवताना मला जे काही अनुभव येतात आणि त्यातून मी ज्या काही गोष्टी शिकते त्या तुमच्यासोबत मी शेअर करत असते, जेणेकरून तुम्हाला त्या वस्तू बनवताना अगदी इझी बनवता याव्यात यासाठी. तर बघा मैत्रिणींनो, 2-3 सर्कल या ठिकाणी मी फिलअप करून दाखवलेले आहेत. त्या पद्धतीने तुम्ही देखील असेच तुम्ही ज्यावेळेस तोरण बनवाल त्यावेळेस सर्कल हे फिलअप करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी एकदम सिंपल सोपं तोरणाची डिझाईन मी ड्रॉ केलेली आहे, कारण की तुमच्या पटकन लक्षात यावं यासाठी. आणि ज्यावेळेस मला हे तोरण बनवायला घ्यायचं होतं त्यावेळेस मी अजिबात आधी विचार केला नव्हता की मी असंच तोरण बनवेल, तसंच तोरण बनवेल, हीच डिझाईन ड्रॉ करेल. मी कुठलीही वस्तू बनवायला घेताना ज्यावेळेस बनवते त्याच वेळेस मग मला जसं जसं सुचत जातं तसं तसं मी ती बनवत असते. आधी असं डोक्यात कधीच नसतं की मला असं बनवायचं आहे, तसं बनवायचं आहे. त्याच पद्धतीने हे तोरण बनवायला घेतलं आणि मग नंतर बनवताना म्हटलं जास्त डिफिकल्ट डिझाईन नको बनवायला, एकदम सोपीच डिझाईन बनवूया जेणेकरून ती तुम्हाला देखील पटकन बनवता येईल. तर त्यासाठी मी अशा पद्धतीची डिझाईन ड्रॉ केलेली आहे, जसं की मी आधी पण बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये बोलले. तर बघा, हे जे सर्कल आपण फिल करतो ना त्यावेळेस आधी बाहेरच्या साईडनी फिल करायला घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आतमध्ये फिल करत करत यायचं आहे. त्याच्यामुळे आपलं जो सर्कल आहे ना तो लांबून जर आपण बघितला ना एकदम झेंडूच्या फुलासारखा दिसतो. तर तुम्ही स्क्रीनवरती व्यवस्थित जर बघितल्या सगळ्या गोष्टी तर तुम्हाला देखील अशा पद्धतीचं तोरण बनवता येईल. तर बघा, ग्लूगनच्या साहाय्याने सर्कलवरती आधी आपण ग्लू अशा पद्धतीने टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा मी अंगठ्याच्या साहाय्याने फर व्यवस्थित चिटकून घेत आहे. त्याच्यानंतर ती एक लाईन चिटकून झाल्यानंतर परत थोड्या अंतरावरती मी ग्लू टाकून घेतलेला आहे आणि परत जी उलन आहे ती चिटकून घेतलेली आहे. असं थोडा थोडा ग्लू टाकायचा आहे. जास्त जर आपण ग्लू टाकला आणि जास्त जर चिटकवायचं म्हटलं तर मग तो थंड होऊन जातो आणि थंड झाल्यानंतर आपली जी उलन आहे त्याला चिटकत नाही. त्याच्यासाठी ज्यावेळेस आपण ग्लू टाकत असतो त्यावेळेस अगदी थोडा थोडाच टाकायचा आहे. जी उलन आहे चिटकवताना तो जो ग्लू आहे तो थंड झाला तर मग उलन चिटकली जात नाही आणि त्याच्यावरती डबल जर आपण ग्लू टाकला तर मग तो थर एकावर एक राहिल्यामुळे खालची उलन सपाट राहते आणि ही जी थंड झालेल्या ग्लूवरती आपण परत ग्लू जर टाकला तर ही उलन त्या उलनपेक्षा हाईटला जास्त येते आणि त्याच्यामुळे फिनिशिंग थोडीशी बिघडते. त्याच्यासाठी मी ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला माझ्या अनुभवातून ज्या मी शिकलेल्या आहेत त्या तुम्हाला एक्सप्लेन करून सांगत आहे, जेणेकरून तुमच्याकडून ही उलनची मॅट किंवा उलनचं तोरण बनवताना अजिबात चुका होऊ नयेत यासाठी.
तर बघा, अशा पद्धतीनेच तुम्ही देखील सुंदर सुंदर तोरण येणाऱ्या दसऱ्यासाठी घरी बनवू शकता. आणि हा जो ग्लू आपण या ठिकाणी तोरण बनवताना टाकतो तो जास्त पण टाकायचा नाही आणि कमी पण टाकायचा नाही, एकदम प्रमाणामध्ये आपल्याला ग्लू टाकायचा आहे. त्याच्यामुळे जी मॅट आहे ती व्यवस्थित बनवून तयार होते. तर बघा, शेडिंग मी अशा पद्धतीने घेतलेलं आहे. एक ऑरेंज कलरचं फूल बनवलेलं आहे, दुसरं येल्लो कलरचं बनवलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही वेगळे चेंजेस करायचे असतील कलरमध्ये तर तुम्ही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, पण मला हे दोन कलर छान उठून दिसतील असं वाटलं, त्याच्यामुळे मी ह्या दोन कलरचा वापर या ठिकाणी केलेला आहे. तुम्हाला देखील अशा पद्धतीचं जर तोरण बनवायचं असेल तर तुम्ही तुमच्या घरापासून जवळच असलेल्या एखाद्या क्राफ्ट शॉपमध्ये जाऊन अशा पद्धतीचं मटेरियल वगैरे मिळतंय का याची इन्क्वायरी करू शकता. आणि जरी मटेरियल वगैरे मिळत नसेल तिथे तरी तुम्ही अशा पद्धतीचे फोटो किंवा अशा पद्धतीच्या मटेरियलचे एखादा स्क्रीनशॉट काढून त्यांना दाखवू शकता आणि त्यांना रिक्वेस्ट करू शकता, अशा पद्धतीचं मटेरियल आम्हाला अवेलेबल करून द्या. नक्कीच ते तुम्हाला अशा पद्धतीचं मटेरियल अवेलेबल करून देतील. थोडासा वेळ लागेल. दसऱ्यासाठी जरी नाही तुम्हाला अशा पद्धतीचं तोरण बनवता आलं तरी तुम्ही दिवाळीसाठी अशा पद्धतीचं तोरण नक्कीच बनवू शकता. आणि बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीचं मटेरियल अवेलेबल आहे आणि ते तुम्हाला मिळेल. पण जर तुम्ही गावाकडे वगैरे राहत असाल तर थोडंसं तुम्हाला हे मटेरियल मिळायला डिफिकल्ट जाईल. पण तुम्ही जवळच्या क्राफ्ट शॉपमध्ये जर सांगितलं, स्क्रीनशॉट वगैरे दाखवलं, त्यांना रिक्वेस्ट केली तर नक्कीच ते तुम्हाला अशा पद्धतीचं मटेरियल अवेलेबल करून देतील, जसं की मी आधी पण तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हटलं. आणि ही जी उलन आहे ती आपल्याला किलोमध्ये मिळते. तर किलोमध्ये तुम्ही वेगवेगळ्या रंगाची उलन घेऊ शकता. असं नाही की फक्त किलोमध्ये तुम्हाला येल्लोच कलरची उलन घ्यायची असते. तुम्ही 1 किलोमध्ये येल्लो, ऑरेंज, पिंक, व्हाईट अजून वेगवेगळ्या रंगाची उलन घेऊ शकता. फक्त त्याच्यामध्ये मग क्वांटिटी प्रत्येक उलनची कमी कमी येईल. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगते कारण की म्हणजे आधीच तुम्हाला जर सगळ्या गोष्टी माहीत असतील तर तुम्ही शॉपमध्ये जाऊन एकदम कॉन्फिडेंटली त्या गोष्टी मागवू शकता. आणि तुम्हाला त्या गोष्टींबद्दल माहिती असल्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने त्या गोष्टींची रिक्वायरमेंट करू शकता शॉपमध्ये यासाठी. तर हे झालं उलनबद्दल. तर उलनबद्दलची क्वेरी तुमची सॉर्ट आउट झाली असेल तर अजून दुसरी गोष्ट याच्यासाठी लागते ती म्हणजे आपल्याला ग्लू स्टिक. तर त्याबद्दल पण मी तुम्हाला पुढे सांगते. तर बघा, मी जसं आधी व्हिडिओमध्ये म्हटलं, आपल्याला ही जे पानं आहेत ती नंतर मॉडिफाय करायची आहेत. तर ती अशा पद्धतीने मी करून घेत आहे. जसं की आंब्याची पानं असतात ना, त्या पद्धतीने त्या पानांना मी शेप देऊन घेत आहे.
पेपरवरती फक्त मी यासाठी कट केली होती की ती एकसारखी एका मापाची पानं ड्रॉ केली जावीत यासाठी. बाकी नंतर आपल्याला ती थोडीशी आंब्याच्या आकाराची आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे, थोडीशी मॉडिफाय करायची आहे, जसं की मी आत्ता केलं त्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी ग्रीन कलरची उलन जी आहे ती या ठिकाणी आपल्याला स्टिक करून घ्यायची आहे. तर बघा व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे त्याच पद्धतीने अगदी तुम्ही देखील करायचं आहे, जेणेकरून तुमची देखील मॅट किंवा हे जे तोरण आहे माझ्या तोरणासारखंच किंवा माझ्या तोरणापेक्षाही अधिक सुंदर आकर्षक बनवून तयार होईल. तर बघा अशाच पद्धतीने सगळ्या पानांना मी ग्रीन कलरची आउटर लाईन करून घेत आहे. तर तुम्ही एक एक पान देखील पूर्ण करू शकता, पण मी जसं की प्रत्येक वेळेस प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, आपलं काम कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त कसं होईल याकडे आपण आधी भर द्यायचा, लक्ष द्यायचं आणि मगच कुठलंही काम करायला घ्यायचं, जेणेकरून मग आपल्याला जी वस्तू आपण बनवायला घेतो ती पटकन बनवून तयार होते, बनवता येते आणि घरातल्या बाकीच्या कामांकडे लक्ष देता येतं, मुलांकडे लक्ष देता येतं. त्याच्यामुळे मी अशा वेगवेगळ्या ट्रिक्स आणि टिप्स फॉलो करत असते आणि त्या अगदी प्रामाणिकपणे तुम्हाला देखील सांगत असते, जेणेकरून तुमच्या देखील वस्तू माझ्या वस्तूसारख्याच पटकन झटपट बनवून तयार व्हाव्यात यासाठी. तर बघा मी आधी जसं व्हिडिओमध्ये सांगत होते की ग्लू स्टिकबद्दल, तर त्या ग्लू स्टिक तर आपल्याला अगदी घराजवळ स्टेशनरी शॉप वगैरे असतात तिथे देखील मिळतील. आता त्याची किंमत साधारणतः 15 ते 20 रुपयाला एक स्टिक असेल. मी ह्या ज्या स्टिक आहेत त्या खूप दिवसापूर्वी घेतलेल्या आहेत, त्यावेळेस मला वाटतं त्या किमतीत मला मिळालेल्या आहेत. आता त्याची किंमत तुम्ही जवळच्या स्टेशनरी शॉपमध्ये जाऊन विचारू शकता कितीला आहेत, तर त्या स्टिक तुम्ही तिथून अवेलेबल करू शकता. तर उलनबद्दल झालं, स्टिकबद्दल झालं, त्याच्यानंतर ही जी ग्लूगन आहे ही देखील तुम्हाला क्राफ्टच्या शॉपमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही परचेस करू शकता. आणि मग राहिला बेस, तर बेससाठी तुम्ही टेलरिंगच्या शॉपमध्ये जर गेलात तर तिथे तुम्हाला थिक साईजचा कॅनव्हास मिळेल. तर त्या कॅनव्हासवरती देखील तुम्ही अशा पद्धतीच्या उलनचे तोरण, उलनच्या मॅट्स वगैरे बनवू शकता. आता येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला या मॅट्सबद्दल भरपूर माहिती सांगणार आहे, पण तरी देखील आता हा व्हिडिओ बघून ज्यांना ज्यांना खरंच अशा पद्धतीचं तोरण बनवायचं असेल किंवा बनवायची इच्छा झाली असेल त्यांच्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी ह्याच व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून तुम्हाला ह्या वस्तू बनवताना कुठल्याही प्रकारच्या अडचणी येऊ नये यासाठी. तर बघा आपलं बोलता बोलता या ठिकाणी पानांची आउटर लाईन जी आहे ती स्टिक करून झालेली आहे. त्याच्यानंतर जी मिडलला मी एक ग्लूने लाईन मारून घेतलेली आहे तशा पद्धतीने लाईन मारून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला सेम त्याच कलरची वूलन चिटकवून घ्यायचे आहे. तर तुम्हाला जर एक एक पान बनवायला सोपं जात असेल तर तुम्ही तशा पद्धतीने देखील बनवू शकता. जरुरी नाही की मी ज्या पद्धतीने सांगते त्याच पद्धतीने तुम्ही बनवलंच पाहिजे. तुम्हाला जसं सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर बघा, ज्या मैत्रिणी गावाकडे वगैरे राहतात किंवा गावापासून देखील त्यांचं घर खूप लांब असतं आणि अशा मैत्रिणींना कुठे गावात किंवा तालुक्याच्या ठिकाणी जाऊन असे क्लास करणं पॉसिबल होत नाही, त्यांच्यासाठी मी ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी अगदी डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बाकी ज्या मैत्रिणींना या सगळ्या गोष्टींबद्दल माहिती आहे किंवा या गोष्टी बनवता येत असतील त्यांनी त्या थोडंसं इग्नोर करा. पण ज्या मैत्रिणींना अजिबातच ह्या वस्तूंबद्दल काहीच माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मी छोट्या छोट्या गोष्टी सांगत आहे. तर हे मी वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, त्याचं कारण की मी जे काही व्हिडिओ बनवते ते व्हिडिओ ज्यांना येत आहे त्यांच्यासाठी नाही बनवत, ज्यांना अजिबातच काही कुठल्या वस्तू बनवता येत नाही आहे आणि त्यांची शिकायची इच्छा आहे पण क्लास करण्यासाठी जर घरात लहान लहान मुलं असतील तर त्या मुलांना बघून क्लासला जाता येत नाही आहे किंवा क्लास घराजवळ अवेलेबल नाही आहेत, तर त्यांच्यासाठी नक्कीच हे व्हिडिओ फायद्याचे ठरतील. यासाठी मी हे व्हिडिओ चॅनलवरती शेअर करत असते आणि माझ्याकडे जे काही नॉलेज आहे ते अगदी प्रामाणिकपणे तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असते. आणि ज्या मैत्रिणींना खरंच ह्या गोष्टी बनवायला आवडतात त्या नक्कीच आवर्जून आपले व्हिडिओ बघत असतात आणि अशा पद्धतीच्या वस्तू बनवतही असतील किंवा इथून पुढे बनवतील. आणि ह्या सगळ्या वस्तू मी तुमच्यासोबत शेअर करत असताना मी माझ्या भाषेमध्ये मला जसं समजून सांगता येतं आहे त्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत असते. जास्त प्रोफेशनल पद्धतीने शिकवण्याचा मी प्रयत्न करत नाही आणि मला प्रोफेशनली जास्त शिकवता येत नाही, कारण ह्या ज्या वस्तू आहेत ती मी माझ्या स्वतःसाठी बनवत असते, माझ्या घरासाठी बनवत असते आणि त्या बनवत असताना मी त्या तुमच्यासोबत माझ्या भाषेमध्ये एक्सप्लेन करून सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि ह्या ज्या वस्तू आहेत ते मी माझ्या लहान मुलांना बघून बनवत असते, त्याच्यामुळे हे सगळं बनवताना मला त्यांच्याकडे पण लक्ष द्यायला लागतं, ना की फक्त ह्या वस्तूंकडे. त्याच्यामुळे त्यांना बघत बघत मी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि मला छान वाटतं की मी माझ्या मुलांना सांभाळत सांभाळत मला जे येतं आहे ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, आपली पूर्ण तोरणाची जी मधली ग्रीन कलरची बॉर्डर होती ती देखील आपली फिलअप करून झालेली आहे, म्हणजे स्टिक करून झालेली आहे. त्याच्यानंतर बघा, जो राहिलेला स्पेस आहे पानांचा त्या ठिकाणी मी दुसरी ग्रीन कलरची फेंट ग्रीन कलरची जी उलन आहे ती स्टिक करून घेत आहे. मी ज्या पद्धतीने स्टिक करत आहे त्याच पद्धतीने स्टिक करायचे आहे, जेणेकरून फिनिशिंग छान येते. तर बघा, ज्या पद्धतीने मी आधी पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं ग्लू कसा टाकायचा आणि कशी स्टिक करायची, उलन त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी उलन स्टिक करून घ्यायचे आहे. आणि पान बघा आपलं बनवून झाल्यानंतर किती छान आणि सुंदर आणि आकर्षक दिसत आहे. तर ही सगळी पानं जी आहे ती व्यवस्थित फिलअप करून झाल्यानंतर आपल्याला या तोरणाच्या लेफ्ट आणि राईट साईडला भिंतीला अडकवण्यासाठी हुक पण बनवायचे आहेत. मी ह्या व्हिडिओमध्ये जर पॉसिबल झालं तर दाखवेल आणि जरी नाही दाखवलं तरी तुम्ही ते हुक जे आहे ते बनवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला हे जे तोरण आहे ज्यावेळेस आपण डोरला लावू त्यावेळेस व्यवस्थित हँगिंग करता येईल यासाठी. आणि ते जे हुक आहे ते तुम्ही कुठल्याही लेसच्या साहाय्याने बनवू शकता किंवा पातळ दोरीच्या साहाय्याने देखील बनवू शकता किंवा ही जी लोकर आहे किंवा ही जी उलन आहे त्या उलनच्या साहाय्याने देखील बनवू शकता. तर हे ह्या ठिकाणी व्हर्बली सांगते त्याचं कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो आहे आणि जेवढा व्हिडिओ मोठा होईल तेवढा तुम्हाला बघायला कंटाळवाणा वाटेल. आणि ज्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत त्या व्हिडिओमध्ये दाखवण्याची काही एवढी आवश्यकता नाही आहे, त्याच्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी व्हर्बलीच सांगत आहे. तर बघा अशा पद्धतीच्या अजून भरपूर मॅट्स तोरण मी तुम्हाला इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आज अगदी सोप्या पद्धतीची डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पण इथून पुढे डिफिकल्ट डिझाईन देखील कशा पद्धतीने आपण एकदम सोप्या करून ड्रॉ करू शकतो हे देखील मी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे इथून पुढचे व्हिडिओ देखील नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीच्या अजून वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये मॅट्स, तोरणं, शिवाय रांगोळ्या वगैरे देखील बनवता येतील. तर बनवण्यासारख्या भरपूर वस्तू आहेत, पण मुलांना बघून मला जसं जसं शक्य होईल तसं तसं मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर जे कोणी व्ह्युअर्स आपले पहिल्यांदाच व्हिडिओ बघत आहे त्यांच्यासाठी मी ह्या गोष्टी सांगते. तर आपल्या चॅनलवरती इथून मागे मी भरपूर क्राफ्टचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा. आणि आत्ता एक दोन दिवसापूर्वी मी देवीची कलश साडी वगैरे जी असते ती वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये कशा पद्धतीने स्टिच करू शकतो ते देखील शेअर केलेलं आहे. ते देखील व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा. आणि इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये देखील मी भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे क्राफ्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त स्टिचिंगबद्दलच किंवा स्टिचिंगचेच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार नाही, स्टिचिंग सोडून देखील इतर वेगवेगळे क्राफ्ट, वेगवेगळे वस्तू, भरपूर अशा नवीन नवीन ट्रेंडिंग वस्तू मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त हे सगळं शेअर करत असताना मला घरातील माझी सर्व कामं प्लस मुलांचं रुटीन ह्या सगळ्या गोष्टी सांभाळून शेअर करायच्या असतात. त्याच्यामुळे मला दररोज कसा वेळ मिळतो आहे, किती वेळ मिळतो आहे याच्यावरती मला ठरवावं लागतं आज कुठली गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. जसं की आज माझ्याकडे जास्त वेळ होता त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत हे तोरण शेअर केलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं तोरण आता येणाऱ्या दसऱ्यासाठी तुम्ही देखील बनवू शकता.
आता उद्या देखील मी तुमच्यासोबत कुठली तरी नवीन गोष्ट शेअर करेल, पण आता उद्या मला मुलांना बघून किती वेळ मिळतो त्याच्यावरती ते डिपेंड राहील की कुठली वस्तू तुमच्यासोबत शेअर करायची. तर मी अशा पद्धतीनेच नियोजन करत असते रोजचं माझ्या कामांचं. तर बघा, अशा पद्धतीने आपलं तोरण बनवून झालेलं आहे आणि अशा पद्धतीने ते आपल्याला थोडंसं अंतर ठेवून, म्हणजे उलनपासून थोडंसं अंतर ठेवून आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं तोरण फिनिशिंगला छान दिसतं. आणि ह्या सगळ्या वस्तू बनवत असताना जर घरात लहान लहान मुलं असतील तर त्यांना कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही याची काळजी सगळ्यात आधी घ्यायची असते आणि त्याच्यानंतरच एखादी वस्तू बनवायची असते. म्हणजे आता माझ्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्याच्यामुळे मी ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मी बनवत असताना मी मुलांना कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही याची पहिल्यांदा काळजी घेते आणि त्याच्यानंतरच ह्या वस्तू बनवते. किंवा घरातील कुठलीही कामं असतात ती कामं करताना देखील पहिली गोष्ट डोक्यात हीच ठेवते की आपल्या मुलांना कुठल्याही प्रकारची इजा झाली नाही पाहिजे ह्या सगळ्या वस्तू बनवताना किंवा कामं करताना, आणि त्याच्यानंतरच मग मी सगळी कामं किंवा वस्तू वगैरे बनवत असते. तर बघा, अशा पद्धतीने आपलं सुंदर, आकर्षक, युनिक आणि हटके पद्धतीचं झेंडूच्या फुलांचं तोरण बनवून झालेलं आहे. तुम्ही याला झेंडूच्या फुलांचं किंवा दुसरं कुठलंही नाव देऊ शकता, पण मी तरी याला झेंडूच्या फुलांचं तोरण असंच नाव दिलेलं आहे. तर अशा पद्धतीचं तोरण तुम्ही देखील बनवू शकता येणाऱ्या सणांसाठी. तर आज या ठिकाणी व्हिडिओमध्ये जी काही मी माहिती तुम्हाला दिली आहे ती माहिती सांगत असताना नकळत जर माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर तुम्ही नक्कीच समजून घ्याल, कारण की हे सगळे जे व्हिडिओ आहे ते मी माझ्या 1.5 वर्षाच्या मुलीला आणि 5.5 वर्षाच्या मुलाला बघून शूट केलेले आहेत आणि एडिट केलेले आहेत. त्याच्यामुळे नकळत चुकून माझ्याकडून काही चुका झाल्या असतील, त्याच्यामुळे म्हटलं की नकळत काही चुका झाल्या असतील तर नक्कीच समजून घ्याल. तर बघा आपल्या तोरणाचा फायनल लुक, तर किती सुंदर दिसतंय ना तोरण. तर अशा पद्धतीचं तोरण तुम्ही देखील बनवा आणि घरचे देखील अशा पद्धतीचं तोरण बनवल्यानंतर तुमचं खूप कौतुक करतील आणि खूप छान छान कॉम्प्लिमेंट्स तुम्हाला देतील. त्याच्यामुळे नक्कीच अशा पद्धतीचं तोरण बनवा. तर मी कुठलीही वस्तू बनवताना कोणी कौतुक करेल म्हणून बनवत नाही, मला आवड आहे म्हणून बनवते. पण तरी देखील अशा छान छान वस्तू बनवल्यानंतर लहान मुलांना बघून बनवते, त्याच्यामुळे घरातले रोजच कौतुक करतातच आणि अजून आपल्याला मग काम करायचा छान उत्साह येतो आणि आपण नव्या जोमानं अजून नवीन नवीन गोष्टी बनवतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या घरासाठी स्वतःसाठी बनवत असते आणि त्याच तुमच्यासोबत शेअर करत असते. तर बघा, अशा पद्धतीच्या वस्तू बनवल्यानंतर आता बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल की ह्या वस्तू किती रुपयाला मिळत असतील वगैरे. तर बघा, ह्या वस्तू मी तर काही सेलसाठी बनवलेल्या नाही आहेत, स्वतःसाठी बनवलेल्या आहेत, पण तरी देखील या वस्तूची किंमत कशी ठरवायची हे मी तुम्हाला सांगते. तर ही वस्तू बनवण्यासाठी जवळजवळ मला 3 ते 4 ग्लू स्टिक लागलेल्या आहे, त्याच्यानंतर उलन लागलेली आहे, त्याच्यानंतर आपण बेससाठी कपडा वापरलेला आहे, तसेच आपल्याला हे बनवण्यासाठी लाईट देखील लागलेली आहे, प्लस आपण यासाठी थोडीशी मेहनत देखील घेतलेली आहे. हे बनवण्यासाठी वेळ पण भरपूर लागतो. या सगळ्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन करून आपल्याला या तोरणाची किंमत ठरवायची आहे आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला हे तोरण सेल करायचं असेल तर ते सेल करायचं आहे. मी सेलबद्दल सांगितलं कारण बऱ्याच मैत्रिणी बऱ्याच वेळा कमेंटमध्ये विचारतात पीपी वगैरे, तर त्यांच्यासाठी ह्या गोष्टी मी क्लिअर केलेल्या आहेत.